तुकाराम महाराज की जय. की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानराज माऊली तुकाराम. महाराज ज्ञानराज.
Hi guys, welcome to my channel Harshika Patil. तर आज आहे सॅटर्डे आणि आम्ही चाललो आळंदीला, म्हणजे वारी आहे आळंदीची. तर चला जाऊ, तुम्हाला मी दाखवते. आणि आता बस येईल थोड्या वेळातच. बॅगा वगैरे सगळ्या खाली नेल्यात, तुम्हाला मी दाखवते. काय तिथं बस आले नाही तर सामान सगळं आता टाकतील, मग बसू आपण. तू पण येतं
आळंदी
नाही? यस, तू पण.
साधं काम नाही. उद्याच जाणार आहे मी, उद्याच जाणार आहे मी मध्ये तुमचे.
हिमांश.
हॅलो, आपण आळंदीला चाललो आता.
ओके.
चला, सगळी ब्लॉग बघा.
हाय.
मला वाटलं तू जाशील बरं, व्हिडिओ तुला कॉल केला असता. बाय बोल.
काय घेऊन आले सांग तर प्रूफ.
काय हे काय बघ, वेफर जेवणाला सगळ्यांना.
ओके.
वाटाचं काम तुझं आहे.
नाही नाही. तर काय तिथं पूजा करतात आता, हार वगैरे घालतील, मग निघतील.
ड्रायव्हर बाजू.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय. तुकाराम महाराज की जय. की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
वाजव वाजव. ड्रायव्हर.
गाईज पहिला स्टॉप तलेगावला स्पायडरमॅन. गाईज दोन वाजता हे नाश्ता करतात. बघ काय घेतलास
साधा डोसा.
तुम्ही? इथं बघ काय पितं.
चा.
थंडी वाजते का?
नाही, थंडी नाही वाजत. थंडी वाजली असतं तर मी आईशी राहिलो असतो.
हिमांश काय खातो?
डोसा. इथं पण डोसा.
बघूया.
मी शटर विसरलो ना शटर.
तर गाईज आम्ही पोचलो आता रूमवर चाललोय, तुम्हाला मी दाखवते. तर गाईज ही धर्मशाला आणि आपले रूम इथं वरती आहेत, सकाळी दाखवू. तर चला पहिले आता वरती जाऊया. हिमांश.
चला.
तर गाईज हा एक रूम आहे ना, बाकीचे चार बाजूला आहेत, त्यानंतर दाखवू. पहिले बॅगे ठेवतो आम्ही. तर गाईज हा एक रूम आहे जेवणाचा आणि इथं पप्पा असं झोपतात आणि बाकीचे इथं पुढं दाखवतो थांबा तुम्हाला. हा एक आहे आणि लेडीजचा तिथे आहे. चार रूम आहेत आपले असे. ओके ओके ओके.
एक इथं, एक इथे आहे बघ. एक इथं, एक इथं आहे, एक इथं रूम.
एक इथं आहे आणि एक तो तिकडं पुढे आहे. येतो पण दाखवू आपण.
तो दाखवतो ते मिळून भेटू त्या.
<laughs> ओके चला. तर काय आता आम्ही पोचलो, आंघोळ वगैरे सगळं झाले आणि आता दर्शनाला चाललो आहोत. मग तिकडनं आल्यावर झोपू, नाश्ता वगैरे करून येऊ सगळं तिथं, मग झोपू. आणि आवाज बसले, सर्दी झाले म्हणून. तर चला आता दर्शनाला जाऊया. मम्मी सगळी रेडी होतात, भवास वगैरे रेडी झाल्यात, तर तुम्हाला मी दाखवते. तर चला आपण जाऊया आता.
नाही ती वापरली मी काय.
तर काय आता आम्ही निघालो सगळी.
स्वेटर घाला पाहिजे प्रथमेश.
शंकराचं होईल, शंकराचं आहे.
हरी मुखे म्हणा हरी.
Hi guys.
गाईज प्रसाद. तर गाईज हे सगळे चालले आता पुण्याला दगडूशेठ हलवाईचं दर्शन घ्यायला. बाबा तू पण चाललेस? काय करते इथं तर बघ, व्हिडिओ काढा नानाच्या ह्याच्यात चांगली.
लग्न होते एवढं जेवण केलं हा.
गाईज आमचं जेवण झालं, मी दाखवायचं विसरलो कारण आम्ही झोपलेलो. आता आम्ही चाललो आहोत नदीवर. आम्हाला कामच नाही आहे, रात्री हेच काम असतात. भव्या बोलते एवढे थंडीचे ज्यूस पिल तिथं, तर बघूया आता, चला जाऊया. गाईज रात्रीचा व्ह्यू नदीकडचा आणि हा इथं मंदिर आहे.